मी आता खाली आलती वाकला जरा चालायला, पण मी आजीला पण घेऊन आली. आजीला म्हटलं झोका खेळ आजी. आजी कसं वाटतंय तुला झोका खेळल्यावर? आजी बघा कशी झोका खेळते आजी. हे कोण कोण आजीला पसंत करते त्यांनी लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा आजीला सुहाई द्या, शुभेच्छा द्या जरा आजीला चांगलं. आजीला अजून ज जगून द्या जरा चांगली आहे ना आजी? अयो काय भारी वाटते आजी. तू झोका खेळ, मी असं बघते तुला. आजी आजी इकडे बघ, आजी इकडे बघ. आमच्या आजीला लई बोलायला लागतं मोठ्याने. आमची आजी हाय बहिरी. खेळ झोका. हा जू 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 जू. आई इकडे बघ की गाणं म्हण. जू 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 जू. अगं आजी झोका घे की. आजी झोका घे, झोका घे. हा खेळ झोका, झोका खेळ, मी बघते तुला. बस बस बस. हा हा व्हेरी गुड व्हेरी गुड. I आजीला पण जोर आला बाबा. आय ए एक दोन तीन चार. आमची आजीबाईचा जय जयकार. वा लय भारी आजी, आजी लय भारी. हा बघा. हा गाणं म्हणू का तुझ्यासाठी? गाणं म्हणू का? इकडं बघ. वा आजी लय फेमस झाली आता बाबा. बघा बघा, तुमच्याकडे आजी असेल तर सांगा त्यांना पण असा झोका खेळा. हा घे झोका अजून जोरात घे, घे जोरात झोका घे, जोरात घे आजी. आजी हो इकडं बघ आजी, घे झोका. Very good. अय आजीला, आजी इकडं बघ. आजी एक गाणं म्हण आता, एक गाणं म्हण. हा जय भीम करू सगळ्यांना. जय भीम.
देवी
हा गाणं म्हण एका गाणं म्हण, एक गाणं म्हण, जय भीमचं गाणं म्हण.
गाणं नाही.
नाही येत का ग बाय? बरं ठीक आहे, चला खेळा आता, खेळत राहा. लोकांच्या खुशीमध्ये आपली खुशी शोधायची. बघा मी आज आंघोळ फुंगोळ काय केली नाही, काही नाही, अशा कपडे वाली मी पण खाली. खेळ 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 खेळ. आजी कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय तुला आजी?
चांगलं आहे,
ऐकाय आजी, आजी बहिरी आहे. अगं तुला कसं वाटतंय?
चांगलं आहे.
चांगलं वाटतंय का? म्हण की यमी यमी वाटतंय, मजा मजा वाटतंय म्हण. हा बघ कशी पाय खोल म्हणून का. आय आजी लय हुशार झाली. घे झोका, घे झोका आजी, झोका घे. ए एक दोन तीन चार. आजीबाईचा जय जयकार. आजी परचिन बिरचिन बाया लाखाचा करशील बारा हजार. ते वकील सर मला बोलून नाही राहणार बघा. घे झोका चांगला खेळ. आमची आजी वाक करते बाबा. आजी हाताला हात धरते माझा हो का. बघा आजीला म्हणलं चल माझ्या संग, म्हणलं मला पण एकट्या झोप येत नाही म्हणलं, तू पण एकटी मी पण एकटी आहे का नाही आजी? येते का माझ्या संग घरी? माझ्या संग घरी येते का? <laughs> नुसती हसती आहे गंगूबाई. बघा चालायला लागली. चल बघा आजी तुमची, मी पण बाबा संग चालते आता. आजी आजी पिक्चर बघायला जायचंय का? पिक्चर बघायला बहिरी आहे हो.
का तुमची आजी कशी चालते? तू नको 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 चाललंय भोपळ्या तू नको तू नको चाललंय भोपळ्या तू नको तू नको. आजी बघा, आजी चालायला लागली. आजी खुरपाय हो की तर गावात किती वाढले हे खुरपून घे की सगळं जरा. हो गावात किती वाढले हो, खुरपं आण की जरा. आजी म्हणते मी रानात खुरपाय जायची म्हणायची. हो हो आणू का खुरपं, आणू का खुरपं? खुरपं आणायचं का खुरपं?
जवळ
हा गावात लय झाले, म्हशीला नेवलं असतं गावाला. सांगितलं खुरपं आहे का म्हणा, खुरपं. ए खुरपं आहे का म्हणा, खुरपं आहे का म्हणा.
हम्म.
ए आहे का तुमच्या खुरपं? द्या द्या द्या. हो का आजीने खुरपाय लागले. हो का आता व्हायला लागले, साफ व्हायला लागले. चला ठीक, मागल का फिरलो, चल चालत चालत. बघा आमची आजी, आजी वाक करते सकाळच्या पारी. ए आजी काय म्हणते तू, काय म्हणते?
हं?
ए गाणं म्हण की, गाणं म्हण की. बरं चाल, एरिया आहे गाणं म्हणायला.
येडे आहे का गाणं मला?
अगं बा असं काय बोलते मी तुला, एरिया म्हणून नाही म्हणत ग. बरं एक उखाणा घे, उखाणा उखाणा आजी उखाणा घे, हुमान घे, हुमान हुमान.
नाही बाई.
आ एरिया आहे वय उखान उखाणा घ्यायला बेला. अगं काय आजे, हा बस जाऊ दे आजी. बघा तुला राग आला आहे, राग आला तुला, राग आला का, राग आला का राग?
हं?
बहिरी आहे बघा.
राग नाही ग,
मग
पण का गाणं म्हणा?
अगं म्हणायचं ग, तोंडाचा बी एक्सरसाइज होतं की ग.
काय टाईम असला तरच म्हणतो ना माणूस, असं थोडी.
अगं तोंडाचा पण एक्सरसाइज, मग तोंडाचा पण एक्सरसाइज होतो की ग.
मग काय लग्न कार्य असलं तर मग बोलते आहे मग भाषा कवा बी.
अच्छा अच्छा. अगं माझं लगीन आहे की. अगं पण माझं लगीन आहे की. अगं माझं लगीन आहे की, माझं लगीन आहे की.
हं? त्या घरी कुठं?
हां काय झालं? बरं चला भावाना बहिणी, आजी चालायला लागली, मला पण जायचंय, माझा बित्ता हे झाला एकदम. चला चला आजी चला, बाय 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 कर.
<laughs> झोका पाहिजे नाही डोक्याला तेल का थोडं शी
हां बघ. हां हां कोणतं तेल लावते तू?
यायच्या इकडं तेलाचा पत्ता नाही.
तेलाचं पटा नाही? तू जिम तू गार्डनमध्ये आली मग तू ही का नाही घातलं पॅन्ट शर्ट का नाही घातला, टी शर्ट आणि हे? आ होय ग, तू पॅन्ट शर्ट का नाही घातला, टी शर्ट आणि हे?
हं?
ते जिम करा येतात तसं घातलं. आपण उद्या घालून येऊ. आम्ही असंच करतो उद्याच्याला.
हं.
आजीला पण आणते टी शर्ट आणि हे आणते. होय आणायचं का टी शर्ट? आणायचं का टी शर्ट आणायचं म्हणजे जाऊन दे आजीला पण आपण चालूया मस्तपैकी. चल चल रे भोपळ्या तू नको तू नको, चल रे भोपळ्या तू नको तू नको. आजीला असते मस्ती करते बरं का, वा वाईट वाटून घेऊ नका तुम्ही.
काय चहा पाणी केली का नाही तो?
हा काय
चहा पाणी पेली नाही?
चहा आता जाऊन करायचं की चहा पाणी, गरम पाणी पिली सकाळी उठल्या, माझा गळा खराब आहे ना, तर गरम गरम पाणी पिली जरा मी.
नाही.
मग आता बरं वाटलं, म्हणलं चला म्हणलं जावं आजीला घेऊन खाली म्हणलं.
चला आता टाईम झाला घरी जायचा, जातो आम्ही. चला bye bye, see you, good morning सगळ्यांना. तुमचा दिवस आनंदात जाऊ, मस्त जाऊ. बघा आजी ताकद आली चालता चालता, आहे ना? आली का नाही? उद्या पण येणार ना? आजी झोका खेळली बघा. आपण जर लोकांना मग खुशी आली तर आ काय हे व्हिडिओ कॉलिंग लावलाय मोदीजीला, मोदीजीला व्हिडिओ कॉलिंग लावलाय मी.
काय आहे? गोदाम. हा हा.
हां हॅलो मोदीजी, नमस्कार, सुस्वागतम, welcome Modiji. माय नमस्ते कर मोदीजीला. अगं नमस्ते कर, नमस्ते नमस्ते कर, नमस्ते.
हं? नमस्कार.
हा नमस्ते मोदीजी. तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे येत नाहीत आम्हाला दोघीला पण, का बरं नाही येत ना? काय नाही मोदीजी, आम्ही तुमच्या बहिणी नाही काय हो? काय अहो मोदीजी, असं असतं होय तेव्हा कुठं? हां आम्ही फॉर्म बी नाही भरला पण आम्हाला तसं कसं, आम्ही तो आतमध्ये होतो तर आम्हाला कसं भेटणार? आम्ही काय करायला लागेल मग आम्हाला ते सांगा आम्हाला कमेंटमध्ये, आहे का नाही? आता माय तर घरी होती की मग मायला पण नाही भेटलं नुसतंच, आहे का नाही? आले हसते बाय माय. चला बाय बाय, मस्ती करते का असं काय नाही आमचं. चला बाय बाय.